हे ब्लॉगिंग चालू आहे. नमस्कार. आजच डील झाली आहे. ही माझी भाची, जर हिला दहावीला वरती मार्क मिळाले तर मी हिला एक मॅकबुक देणार. ओके?
ओके.
आणि जर खाली मार्क मिळाले तर हिला मी एक चॉकलेट सुद्धा नाही देणार ह्याच्या पुढे. ठीक आहे? डील. आणि हे साक्षीदार. ताईकडे मस्त घावणे चटणीचा नाश्ता केला, थंडगार अंगूर बासुंदी खाल्ली आणि मग सासरी Gudi Padwa साजरा करायला गेलो.
वाऱ्याने.
गुढीच्या पाया पडलो आणि स्पेशल लंच जेवलो, ज्यामध्ये चपाती, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, श्रीखंड, आम्रखंड आणि माझा आवडता हापूस आंबा या सगळ्यावर ताव मारला.
A few moments later.
Even मामाने फोन करून पण त्यांनी सांगितलं एवढाच रेट आहे.
हा दिवा.
अच्छा, हा एक पाहिजे होतं ना.
हा.
ते ह्याच्यावाला ना.
नाही, ते कसं हे असतं ना उघडून.
हा दिवा कसा आहे माहितीये का?
बाबा, मला जेवढं माहिती मम्मीचं ऑब्झर्वेशन.
हा काचेचा दिवा आहे.
बंद करायचं.
नाही नाही नाही, बंद करायचा नाही, ते वेगळंच मिळणार.
ते आणणार वरतून आहे, ते घ्यायचंय.
हा फक्त एवढाच की धुवायला चांगला म्हणून.
कधी पण धुवू शकतो ग ते घासा घासा.
काचेचा आहे ना तो, बापरे.
तो लावलाय तो बघ ना आमच्याकडे.
आता बत्ती वारा आहे ना, राहत नाहीये. आजच मी लावला. अगं वाराच एवढा आहे की बत्तीच राहत नाहीये.
धुवायसाठी चांगला.
मस्त आहे.
वात टाकायला इथूनच, पण वातीचा इथूनच आपल्याला काढायला लागणार, फिरवून नाही मिळत.
हम्म. फिरवलं.
नाही, कसं मी टाकलेली पण वाऱ्यामुळे राहत नाही आता.
छान आहे पण.
आपण आपल्याला झाकायला हवंच आहे कंपल्सरी.
हो, घेते मी पण ते स्वामींचं वगैरे कसं ते झाकायचं पण आहे.
स्वामींचा.
फोन आणि माझा.
2 hours later.
हा, काय
बॅग पण आहे याच्यात.
बापरे. मेट्रोमध्ये शॉपिंग झाली आहे आमची आणि बिल झालं आहे काहीतरी 18,378. आणि त्या 18,378मध्ये आम्ही एवढं सारं सामान घेतलं आहे. मी थोडं सामान घेतलं आहे, पण त्या सामानाबरोबर ह्या दोन बॅग पण घेतल्या आहेत आम्ही. त्या दोघांच्याच बॅगची प्राईस 8,900 आहे आणि तिसरी बॅग तर 8,900च्या बॅग आणि 10,000मध्ये ही बघा, ही एवढं सामान घेऊन येते. त्यामुळे इंडियामध्ये मजा येते शॉपिंग करायला. झाली आहे मेट्रोमध्ये शॉपिंग, आलो घरी. आम्ही दोन बॅगांनी एवढं सारं सामान घेतलं आणि बिल 18,000 झालं. That is around $300. $300मध्ये तिकडे हार्डली 10 वस्तू येतात, पण इथे मला भरपूर साऱ्या वस्तू मिळाल्या. आता हा संध्याकाळी मी, भक्ती, भक्तीची आई आणि श्रुती आम्ही चौघं आमच्या गावी जाणार आहोत Konkan कन्येने. सो तेव्हा मी तो नवीन ब्लॉग सुरू करीन. आजचा हा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, कारण की मी आज गावी चाललो आहे.
2 वर्षांनी मी गावी चाललो आहे आणि फर्स्ट टाईम भक्तीची आईसुद्धा आमच्याबरोबर येत आहे. सो होपफुली तिला आवडेल. आपण तिचे रिॲक्शन्स पण बघू आणि श्रुती पण येणार आहे, भक्तीची सिस्टर. सो तिच्या रिॲक्शन पण बघू आपण, त्यांना कसं वाटतं, कसा त्यांचा कोकणातला एक्सपिरियन्स असेल तेही आपण जाणून घेऊया. ठाण्या स्टेशनला भक्ती झोपली आहे. नको. ही भक्ती आणि Konkan कन्या.
The next day.
Kankavli आला आहे आणि कणकवलीच्या नेक्स्ट स्टेशनला आम्ही उतरणार आहे सिंधुदुर्ग. ऑटोचा प्रवास आणि भक्ती. आणि हे आहे आमचे कोकणातले घर, पूर्वस्मृती.
मग एका दिवस आला. मग तेच म्हणतात, एवढी भक्तीची आई येते की एका दिवसासाठी कशाला? सगळे म्हणतात एक दिवस खायला बोलवायचं त्यांना.
नंतर ये ना, नंतर ये.
मी म्हटलं एक दिवस आता काय मग. आणि काय माझी मैत्रीण होती, आता तिका फोन करते मैत्रीण हो रे ही कोणती.
नारळ आले आहेत आणि नारळ सोलायची मशीन. आणि आता पप्पा नारळ हळू करा. एक मिनिटामध्ये नारळ सोलून झालाय. ह्याचा पण यूज होतो ना?
हो, ते काय सुकवतो ना जळण्यासाठी.
पण हे चांगलं केलं, पूर्ण आता एरियाच घेतला पप्पांनी. लांब जास्त हे करा नको.
चिकू चिकू यांचे कोंबडे आहेत ना,
हे बघ ना किती मोठे आहेत. हे बघ, दिसले काय ग?
कोंबडे त्यांचे.
दिसले.
काका पाणी घालतायत झाडाला. चिकूचं झाड इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. एक कलम, इकडे वांगी.
अंगी धरलेली दिसत आहेत थोडी थोडी. हे मिरची.
हातात घे.
हापूस आंबा लागलाय.
खालचा दोन.
तीन.
जेवण जरा जिरलं पाहिजे.
पहिली येते आहे ती माझी आई. आई, तुझं इंट्रोडक्शन इंट्रोडक्शन दे तुझं.
संध्याकाळी हे करायचं. आ हा काय त्यांना आता मी ना घर दाखवायला देते जाते गावची आमच्या. काच कोणाची आणि हे कोणाची काढून घेऊन जाऊ का? ते सुरुंग सुरुंग काय म्हणतात त्याला, सुरुंगीचा वगैरे काय म्हणतात ते, फुलं होते, ते फुलं असतात.
मोठा होता.
काजूचं झाड आहे. या काजूच्या झाडाने भाजी करणार आज संध्याकाळी. या जेवाय. हे काजू तोडतात, थांब दाखवते.
होय. आता मोठं झालं, आता मोठी होती ना जरा.
हो.
मग आता होय.
अजून भरपूर असतील अजून.
बोल काहीतरी, बोल तू बोल.
हसता.
काय हो, सांग मला. काजू या वर्षी धरले नाही रे.
हा, व्हॉट्सअपला टाकतो.
अजून भरपूर होते पण आम्ही काढले ना, आम्हाला काय संध्याकाळ झाली ना.
माझी भाजीसाठी.
ही भाजीसाठी उद्या भाजी करणार त्याची.
आणि या सगळे तुम्ही खायला.
आणि तू खायला या सगळं, त्याच्यात बटाटी घालणार आहे.
आंब्याचं झाड बघ, मस्त आंब्याचं झाड आहे.
खातेस बघ.
अख्खं गाव खायला एवढ्या मोठ्या झाडामध्ये आंब्याचं.
पप्पा सांगतात बाळा बापा येऊन येऊन घेऊन जा इकडचा
<laughs>
हे बांबू. झाला बांबूचं
बांबू.
मागे पण इकडे सगळ्या लाईनीत आंबे होते.
आंबे सगळे लाईनीत होते.
सगळं केळं आंबो, एक रातो आंबो आणि हडे सगळे ते एक लाल होतो का.
खाली एक होतो केळो आंबो.
ती सकाळी आली मांडवी 8 वाजता, लवकरच गाडी गेली पण ते Konkan
रात्रीच्या. Konkan कन्या.
ओ काहीतरी खाऊ देव.
काय नको त्यांका, काय सुद्धा नको.
नाही, नको नको.
हा
काय तरी खाणार नाही.
नाही हो खात,
कचोरी देव.
नको.
नाही खावची हो.
पाणी देतोय.
हा पाणी द्या, पाणी द्या होय.
हा, पाणी द्या.
पाणी देते.
ये शेंगदाणे.
शेंगदाणा कचोरी दिल्या.
अहो ते तुटा हा पण
ना.
डिश घेऊन यावा. खाते दोन दोन.
शांत गुणी बाळा बसून राहिला, व्हिडिओ काढायला गेलं तर.
दुपारी जेवताना बोलले.
म्हणजे दोघे पण बसून राहिले एकदम गुणी बाळासारखे.
वाघाची मावशी आहे.
दम नाही तेवढा.
ते उद्या बसली आहेत बरोबर.
इथे उडी मारणार आहे.
हा आता खेळत खेळत ना का बघ. नको ही पण मारणारी पोरं उद्या काढून ठेवतो.
आपलाच दिसतोय.
केळी लागली आहेत मस्त.
हो.
चारोळे बघ.
चारोळे बघा. चारोळे.
आपण चारोळे असतो ना, हे आता पिकलेलं आहे.
किती महाग
हे बघ, हे बघ. हे असे ना असे धरायचे आणि फोडायचे. आमच्याकडे वर आहे.
हे असं खातात ना.
हा, आणि त्याचं हे होतं. हो. अजून तयार नाही चारोळे. हे चारोळे
हे कच्चे आहेत.
किती महाग आहे. जा मला कर जरा. हा,
चारोळे.
चारोळी.
चारोळी.
मस्त झालंय पण सनसेट दिसत नाही.
झाला सनसेट.
आता संध्याकाळी आता मस्त वाटतं.
आता मस्त सकाळीपर्यंत 9 वाजेपर्यंत.
जल हे जीवन आणि आमच्यासाठी आमचा जलपुरवठा ह्या विहिरीतून होतो. ही खूप मस्त विहीर आहे आणि आणि खूप मोठी पण आहे.
हे प्यायचं पाणी.
हे प्यायचं.
बापरे, खोल केवढे.
आता एवढी भरते ही
एवढी भरते, हो, एवढी भरते.
पाणी पाईप किती लावून ठेवलेत?
पंप आहे प्रत्येकाचे आहेत ना, आता कोण येत नाही इकडे.
ही होळी आहे, होळी.
बाजूला आग लावायची असते इथे. पद्धत वेगळी आहे ना. हा, हे कुठे मिळतं? बांबू कुठून आणतात?
झाड तोडायचं कुठून?
झाड ना, हा, झाड आहे.
एवढा मोठा बांबू.
सो हा व्लॉग मी आता इकडेच थांबवतो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.